नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
बसवेश्वर स्मारकासाठी परवानगी दिल्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांचे मनःपूर्वक आभार, श्री बसवराज पाटील. जत येथील जगतज्योती बसवेश्वर महाराज पुतळा बांधकाम परवानगी दिल्याबद्दल सांगली जिल्हाधिकारी माननीय अशोक काकडे साहेब यांचा जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी जनसुराज्यचे जत तालुका अध्यक्ष तथा महात्मा बसवेश्वर स्मारक समितीचे सदस्य माननीय श्री बसवराज पाटील, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष प्रवीण धेंडे व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. तर या संदर्भात जनसुराज्य शक्ती पक्षाचे जत तालुका अध्यक्ष माननीय श्री बसवराज पाटील RBN न्यूजशी बोलताना काय म्हणतात ते पाहू.
माननीय अशोक काकडे साहेब, जत शहरातील महात्मा बसवेश्वर चौकामध्ये महात्मा बसवेश्वर पुतळा बांधण्यासाठी सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अशोक काकडे साहेब यांनी या पुतळ्यास परवानगी दिल्याबद्दल प्रथमतः त्यांचं जत तालुक्यातील सर्व लिंगायत समाजाच्या वतीने आणि जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि गेल्या अनेक वर्षापासून जतमध्ये महात्मा बसवेश्वरांचा पुतळा असावा असं समाजाकडून मागणी होतं आणि सर्व समाजातील युवक कार्यकर्ते, महिला भगिनी सर्वांनी या मागणीला जोर लावून आणि कोणताही एकाच पक्षाचा कार्यकर्ता किंवा एकाच पक्षाचा नेत्याने यासाठी प्रयत्न केला नाही, पण संपूर्ण जत तालुक्यातील लिंगायत समाज असो आणि सर्व आपल्या बंधू भगिनींनी मोठ्या प्रमाणात या पुतळ्यासाठी प्रयत्न करून पुतळ्याला परवानगी मागून घेतलेली आहे आणि जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेबांच्या माध्यमातून या पुतळ्यासाठी परवानगी मिळाली, त्याबद्दल त्यांना जत तालुक्याच्या वतीनं त्यांचा तर आभार तर मानतोच. आणि पुतळा पूर्ण होईपर्यंत सर्व समाज एकत्र येऊन जत तालुक्यातील अनेक समाजातील कार्यकर्ते, अनेक नेते आणि सर्व महिला भगिनी यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतील आणि हा पुतळा मोठ्या दिमाखामध्ये जत विजापूर जत वळसंग रोडच्या कॉर्नरला मोठ्या दिमाखात जतमध्ये एक लिंगायत समाजाचा एक प्रतीक म्हणून महात्मा बसवेश्वरांचा पुतळा या ठिकाणी उभा राहील आणि त्या माध्यमातून त्यांचा विचार जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसार होईल. 2015 ते 2025 पर्यंत गेल्या 10 वर्षापासून या पुतळ्यासाठी त्या तत्कालीन आमदार विलासराव जगताप साहेबांनी हे समिती स्थापन करून त्या समितीमध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सुद्धा समितीचे सदस्य घेऊन, अनेक लोकांना त्यामध्ये सदस्य घेऊन त्या पुतळ्यासाठी प्रथमतः प्रयत्न विलासराव जगताप साहेबांनी केला आहे. त्यांचं सुद्धा कोणत्याही पक्षात आज ते असतील तरी सुद्धा त्या पुतळ्यासाठी, महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्यासाठी विलासराव जगतापांनी प्रथमतः समिती बनवून त्या समितीला त्यांनी चालना दिली. त्यानंतर आजपर्यंत आज या पुतळ्याला परवानगी मिळाली. त्याबद्दल काकडे साहेबांनी, विलासराव जगताप साहेब यांचा मी या ठिकाणी आभार मानतो आणि येणाऱ्या काही काळामध्ये मोठ्या दिमाखामध्ये महात्मा बसवेश्वराचा पुतळा जत तालुक्यामध्ये उभा राहील आणि सर्वांनी याबद्दल मदत करावं पुढे सुद्धा. आणि आतापर्यंत मदत केल्यांचा आणि करणाऱ्यांचा सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि या पुतळ्यासाठी अन्य महापुरुषांचे सुद्धा पुतळे जत शहरामध्ये व्हावेत यासाठी मी सर्वांना विनंती करतो.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.